नमस्कार मंडळी, मी हर्षदा, हर्षदाच किचन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आगरी चिकन मसाला, चला आता बनवायला सुरुवात करूया. चला तुम्ही.
आई, जाम जोराची भूक लागली आहे, काय करतस?
पप्पांनी चिकन आणलं आहे, तर चिकनची रेसिपी करूया आज आपण.
हा.
मस्त अशी झणझणीत, तू पण एकदम बोटच चाटत खाशील, एकदम आगरी स्पेशल आहे आपली. आजी पण याच्यात वाटण नाही टाकणार आहे आम्ही, चालेल ना तुला?
चालेल, मला काय पण चालतं.
पहिला आता मी
रेसिपीचं नाव तरी सांग.
सरप्राईज आहे, ते खाल्ल्यानंतर सांग तुम्हाला, चालेल ना?
अच्छा चालेल. चला आता बघूया मित्रांनो.
हां, आता मी पहिला मॅरिनेट करून घेते. हा 1 चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, नंतर हळद घेऊया अर्धा चमचा.
हम्म.
हे मिक्स करून ठेवूया जरा 5 मिनटं, तोपर्यंत आपण तेल वगैरे टाकून
मित्रांनो, ही रेसिपी एंडपर्यंत पहा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया चिकन आपला कसा होतंय. चला थोड्या वेळाने भेटूया.
टाकणार आहे. त्याच्यासाठी घेतलेले आहेत 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या. लसूण आपण जास्त वापरणार त्याच्यामध्ये, कारण वाटण नाही वापरणार. याच्यामध्ये अर्धा चमचा आपला आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, एक तमालपत्रमधून कापून आणि एकच कांदा घेतलेला आहे. आता मी पहिला फोडणीला टाकून घेते. याच्यामध्ये मी 3 चमचे तेल घालते. आपली पळी छोटी आहे त्याच्यामुळे मी 3च चमचे घालते. तमालपत्र घालून घेऊया याच्यामध्ये. त्याचबरोबर हे लसूण मी चेचून घेतले तेही घालूया. जरा अर्धा मिनिटभर असं तेलामध्ये लसूण परतून घेऊया आणि मग कांदा घालून घेऊया. हां, एक कांदा घेतलेला ते कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे मीडियम गॅसवर.
करू.
आता आपला कांदा मस्त छान शिजलेला आहे. आता ही अर्धा चमचा मी आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट आहे ते पण घालून घेऊया. आधी घातले नाही कारण मग ते चिकटते ना, त्याच्यामुळे मी आधी घातले नाही, आता घालते. छान असं त्याला परतून घेऊया मिनिटभर. थोडी आपण कोथिंबीर घालूया याच्यामध्ये. कोथिंबीर टाकल्याने खूप सुंदर असं त्याचा सुगंध येतो आणि छान टेस्टी पण लागते. आता आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते घालून घेऊया. आता तेलावर मस्त आपण परतून घेऊया.
आणि ते व्यवस्थित असं छान गॅस आपला मीडियम ठेवायचा आणि परतून घ्यायचं, म्हणजे अगदी तेल व्यवस्थित सगळ्या चिकनच्या प्रत्येक पीसला लागेल असं. आपलं छान चिकन आपलं छान परतून झालेलं आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि झाकणावरती पाणी ठेवते. झाकणावरती पाणी ठेवूया आपण. अर्धा ग्लास मी पाणी ठेवलं. आता वाफेवर अगदी छान 5 मिनटं शिजेल. आपले 5 मिनटं झालेले आहेत. बघूया आपण झाकण काढून. आहा, काय सुगंध सुटलाय, एक नंबर. आता आपण परतूया जरा. तुम्हाला हे दाखवते कसं पाणी सुटलं ते. हे बघा, पाहू शकता चिकनला केवढं पाणी सुटलं. आता आपण परतून घेऊया व्यवस्थित. आणि आता आपण पुन्हा 5 मिनटं झाकण देऊन ठेवून देऊया. आपले पुन्हाचे 5 मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून बघूया. हे बघा, दिसतच असेल तुम्हाला केवढं पाणी सुटलेलं आहे. आता मी थोडंसं परतून घेते आणि याच्यामध्ये आपण आता बटाटा घालून घेणार आहोत. आगरी चिकन आहे आणि त्यात बटाटा नाही असं होऊ शकतं का? एक बटाटा घेतला मी, त्याच्या एका बटाट्याच्या 8 फोडी करून घेतल्या, म्हणजे हे 4 टाकल्या, 4 याच्यामध्ये. आता परतून घेऊया आणि झाकण. आधी मी मसाला टाकतो. मला वाटेल आता मी मसाला का नाही टाकला, तर मसाला टाकला ना तर खाली लागण्याची शक्यता असते टोकाला, म्हणून मसाला नाही टाकला. आणि हे वाफेवर असं छान शिजलं जातं ना, म्हणून मसाला टाकला नाही आहे. आपण मसाला नंतर टाकणार. बटाटा थोडा शिजू दे, मग आपण मसाला टाकणार आहोत. आता पाहूया आपण बटाटा आपला शिजला आहे का आधी. अजिबात त्याच्यामध्ये पाणी घातलं नाही आहे. बटाटा शिजत आलेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट शिजला आहे, थोडंसं कच्चं आहे. आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेणार आहोत. इथे मी 1 चमचा मीठ घालते. आवश्यकतेनुसार आपण कमी जास्त करू शकतो. इथे मी 3 चमचे आपला आगरी घरगुती लाल मसाला घालते. त्यानंतर 1 चमचा आपण धना पावडर घालूया. अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आणि आता आपण सगळे मसाले आहेत ते मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
कसलं वाटतंय झणझणीत असं पाहू शकता. रंग देखील अगदी छान आलेला आहे. अजिबात त्याच्यात पाण्याचा वापर केला नाही मी. आता पुन्हा आपण मसाले टाकलेत ना, 5 मिनटं आपण वाफेवर ठेवून देऊया.
आई, जोराची भूक लागली आहे, झाला की नाही?
अरे झाला बाळा, हे बघ.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात एक नंबर असं झालेलं आहे. एकदम असं टेस्टी वाटतंय, कधी खातोय असं वाटतंय मला तर आता.
झालंय, रेडी झालंय. आता मी याच्यात कोथिंबीर घालते. आणि रेडी झालेलं आहे. चल बेटा, आता आपण जेवायला बसूया. भूक लागली ना तुला?
चला चला बसूया, भूक लागली जोराची.
गॅस बंद करते मी. खतरनाक टेस्टी एकदम भारी आगरी चिकन मसाला रेडी झालेला आहे. तर तोंडी लावायला कांदा, मस्त 2 भाकऱ्या आणि त्याच्याबरोबर आहे मस्त आपला चिकन मसाला, एकदम जबरदस्त. सार्थक, टेस्ट सांग, एवढी भूक लागली तुला मगातपासून.
एक नंबर झालेला आहे मित्रांनो, झणझणीत असा खतरनाक चिकन झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर एक लाईक होऊन जाऊ दे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.